हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली. तर चला, आज आहे गुरुवार. मी सांगितलं आज गुरुवार आहे, तुमच्यासोबत थोडंसं आज व्हिडिओ vlog शूट करावा. आणि आज गुरुवार आहे. आता जस्ट मी ऑफिसवरनं आलेली आहे. आज पावसाचा थेंबही पडलेला नाही आहे, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक कमी होती, म्हणून मी पटकन घरी पोहोचलेली आहे. आणि आज एक ऑफिसवरनं आली, त्याच्यानंतर पप्पांनी इथे एक parcel आणून ठेवलेलं आहे, जे प संदीपनी parcel मागवलेलं होतं. काही एक एक गोष्ट आहे ती तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवतेच. चला तर आजचं आजची संध्याकाळ तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असणार तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आता खूप आपली हळूहळू फॅमिली थोडी थोडी वाढत चाललेली आहे. तर ज जे कोणी नवीन असतील किंवा आपलं चॅनल बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर ऑफिसवरून आल्या आल्या सर्वात महत्त्वाचं मला काम करायचं असतं ते म्हणजे ऑफिसमधनं बॅगेतले डबे काढणं. नाहीतर मग कधी कधी विसरून जायला होतात आणि मग ते तसंच राहतात. बॉटल आणि टिफिन बॉटल, हा एक्स्ट्राचा स्नॅक्सचा जो डबा असतो तो, आणि दोन टिफिनचे डबे. आणि कोणाकोणाचा ब ऑफिसमध्ये कोणाचा बड्डे असला का चॉकलेट मिळतात, ते मी परवासाठी आणत असते. तर आज बड्डे होता तर हे चॉकलेट मिळालेलं आहे, चॉकलेट मिळालेलं आहे असं. तर चला हे ठेवून देते, म्हणजे नाही तर मग कामाच्या गडबडीत लक्षात राहत नाही म्हणून. आणि त्याच्यानंतर मी बाकीची कामं करते. परवा यायच्या आधी मी सर्व क्लीन करून घेते. परवा येणारच नाही, चालवायला येते. चावी चावी. तर चला आता सर्व कामं जी होती ती झालेली आहेत, दिवाबत्तीही करून झालेली आहे. आणि आता आपण एंट्री करूया किचनमध्ये. चला, कारण किचनशिवाय बायकांना आपल्या पर्याय नाहीच आहे, त्याच्यामुळे किचनमध्ये तर जावंच लागणार आहे. आणि अजून आज भरपूर टाईम आहे, सातच वाजलेले आहेत, त्यामुळे मी जेवढं होईल तेवढं पटपट जेवण आवरून घेते. चला तर आज गुरुवार स्पेशल काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. चला आपण जाऊया किचनमध्ये.
तर चला आता आपण आलेलो आहोत किचनमध्ये आणि किचनमध्ये काय आपण जेवणासाठी आज काय काय करणार आहे ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर बघूया. आता आज गुरुवार आहे त्यामुळे काय आज व्हेजच खायचं आहे आपल्याला. आणि आज आज बनवणार आहे बैंगनचा भरता. मस्त असा वांगा आहे, तो आज बैंगनचा भरता बनवणार आहे. आणि आज मी फर्स्ट टाइमच दाल फ्राय ट्राय करणार आहे, तर त्याची शॉर्ट recipe मी तुमच्यासोबत पटकन शेअर करते. चला तर इथे हा वांगा जो आहे त्याच्यावर त्याला मी काप दि त्याला मी चिरा दिलेला आहेत आणि त्याच्यात लसूण आणि हे भरून ठेवलेलं आहे. लसूणच्या चिरा ज्या दिलेल्या आहेत तुम्हाला दिसत असेल, त्याच्यात लसूण आणि मिरची असं भरलेलं आहे. तर ते मी असं वांगं जे आहे ते भाजत ठेवते. आणि त्याचबरोबर दाल फ्रायची तयारी करायचं करायची आहे, त्यासाठी कोणत्या कोणत्या डाळी घेते तेही तुमच्यासोबत शेअर करते. चला आपण काही डाळी घेणार आहोत दाल फ्राय करण्यासाठी. त्या डाळी कोणत्या आहेत, तुम्हाला जितकी जशी बनवायची असेल तेवढी क्वांटिटीमध्ये तुम्ही घ्या थोड्या थोड्या डाळी. आता मला आम्हाला तर तिघांसाठीच बनवायला लागतं, चार जणांसाठी, तर मी थोडे थोडे घेते. ही आपण उडदाची डाळ घेतली थोडीशी, त्याचबरोबर तेवढीच चण्याची डाळ, त्याचबरोबर तूर डाळ. तूर डाळची क्वांटिटी थोडीशी जास्त घेते. त्याच्यानंतर जाणार आहे मूग डाळ. मूग जेवढी तूर डाळ घेतले घेतलेली आहे तेवढीच आपण तूर डाळ मूग डाळ घेणार आहोत. अशा प्रकारे हे आपण डाळी घेतलेल्या आहेत. आता त्या डाळी एकत्र केल्या की आपल्याला अंदाज येऊ शकतो किती डाळ आपल्याला लागते, म्हणजे रेग्युलर आपण जसं घेतो त्याच्यानुसार. तर मला वाटलं ही डाळ एवढी बरोबर होईल. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेते आणि दहा पंधरा मिनटं भिजत करून ठेवते, जेणेकरून ती व्यवस्थित शिजली जाईल. तर द दाल फ्राय बनवण्यासाठी आता इथे आपल्याला लागणार आहेत ते मी साहित्य घेतलेले आहेत. कांदा एक छोटा मीडियम आकाराचा, एक टोमॅटो, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, आलं, आल्याचा थोडंसं तुक छोटासा तुकडा आणि कढीपत्त्याची पानं, हे सर्व आपल्याला लागणार आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण आणि हे आपण बारीक ची बारीक कट करून घेणार आहोत आणि जे आलं आहे ते किसून घेणार आहोत. चला त्याचबरोबर ही डाळ जी आपण भिजत ठेवलेली आहे त्याच्यामध्ये मी आता मी हे शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर त्याच्यात मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे, ज्याने डा आपल्या दाल फ्रायची चव ही खूप अप्रतिम लागते म्हणून. तर मी हे आता कुकरमध्ये शिजवते. ते इथे दाल खिचडी अरे दाल फ्रायसाठी लागणारं सर्व साहित्य मी बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे, कांदा वगैरे आणि इथे ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे जो वांगा घेतले वांगं भाजलेलं होतं ते व्यवस्थित भाजून सोलून घेतलेलं आहे. आता हे चांगलं स्मॅश करून घेते आणि फटाफट जेवणाची तयारी करते.
त्याचबरोबर इथे कुकर लावलेला आहे. कुकरमध्ये मी डाळ शिजवलेली आहे. कुकर डाळ शिजून झालेली आहे. कुकरची हवा गेल्यावर डाळ करायला घेते. त्याचबरोबर इथे थोडीशी भांडी पडलेली आहे, ती मी पटकन घासून घेते, कारण ह्या कुकरची हवा जाईपर्यंत ते माझं एक काम होऊन जाईल. असं थोडंफार मी कामाचं मॅनेजमेंट करत असते की त्यामुळे जास्त वेळ कामाला लागत नाही आणि आपली कामही फटाफट होतात. ही जी डाळ आहे ती चांगली शिजलेली आहे. आता ही त्याला चांगली आपण घोटून घेऊया. वाफेने वाफ येते पूर्ण कॅमेऱ्यावर. तर ही पूर्ण आपण व्यवस्थित अशी स्मॅश करूया किंवा घोटून घेऊया. तर इथे मी कोण मसाले घेतलेले आहेत काही, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, धणे पावडर, जिरा पावडर, हे असे आपल्याला दाल फ्राय बनवण्यासाठी लागणार आहे. तर आता आपण स्टार्ट करूया दाल खिचडी बनवण्याला. दाल दाल फ्राय तोंडात ते. तर इथे कढई मी गरम करत ठेवलेली आहे, ती व्यवस्थित गरम झालेली आहे. त्याच्यात मी टाकून घेणार आहे दोन मोठे चमचे तेल, किंवा तुम्हाला जस जसं वाटेल तसं तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यात टाकणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत आपण बारीक चिरलेला जो लसूण होता तो. लसूण चांगलं तडतडलं की आपण त्याच्यात हिरवी मिरची आणि जो लसूण आलं किसून घेतलेला आहे ते टाकणार आहोत. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं. लसूण व्यवस्थित तळला गेला की आपण व्यवस्थित तळला गेला पाहिजे. थोडासा ब्राऊन साधारण झाला की आपण बाकीचे साहित्य टाकून घेऊ. लसूण चांगला तळला गेलेला आहे, लसूणचा रंग बदलायला लागलेला आहे, तर त्याच्यात आपण टाकून घेतो. आणि बाहेरचा आवाज सध्या येतोय, मुलं खूप खेळत आहेत. कांदा जो आपण कट करून घेतलेला तो सर्व कांदा आता ह्याच्यात टाकणार. कांदा आपण व्यवस्थित परतून आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा अगदी रंग बदलेपर्यंत चांगला असं आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊ. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण त्याच्यात थोडंसं हिंग टाकणार आहोत. आधीच डाळ शिजवताना आपण हिंग टाकलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमी टाकायचं. ते मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर टोमॅटो जो आहे हा कट केलेला तो पूर्ण टाकून घेऊ. एक टोमॅटो थोडा व्यवस्थित परतून घेऊ.
कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण हे जे मसाले घेतलेले होते, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हे सर्व ह्याच्यात ॲड करणार आहोत. तर इथे आपण आता इथे आपला कांदा आणि टोमॅटो वगैरे सर्व आणि मसाले मस्त तळून झालेले आहेत. आता आपण त्याच्यात घालणार आहोत ही आपण डाळ डाळ जी आहे ती चांगली तळलेली ती घालून मस्त मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता कलर किती मस्त आलाय दाल फ्रायला. आता आपण ह्याला तुम्हाला आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण ह्याच्यात पाणी ॲड करून घेणार आहोत. तर ह्याच्यात घालणार आहे हे पाणी. डाळीचं जे भांडं होतं त्याच्यातच मी पाणी घेतलेलं आहे. मस्त अशी ह्याला एक दोन आपण उकळी काढून घेऊ. का झाला आपला दाल फ्राय रेडी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यावर तुम्ही वरूनही तडका देऊ शकता, तोही खूप मस्त लागतो. चांगली उकळी येऊ द्या. चांगली अशी उकळी आलेली आहे आणि मी गॅस आता बंद केलेला आहे. आणि इथे आपला दाल फ्राय मस्त असं रेडी झालेला आहे. ह्याच्यावर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. झाली दाल फ्राय रेडी. डाळीला चांगली उकळी आली उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकू. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही parcel जे आलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर संदीपने काही बाथरूममध्ये स्टोरेज करण्यासाठी, म्हणजे स्टोरेज जे असतात म्हणजे काही ठेवण्यासाठी आपल्या वस्तू त्यासाठी हे मागवलेलं आहे. तर हे नॉन ड्रिलवाला आहे. तर हे असं हे रॅक आहे, त्याला हे असे हँडल आहे, ते असं जॉईन करायचं आहे. असं एक दोन असे हे तीन रॅक आहेत, हे असे एकमेकाला जॉईंट होणार. आणि सॉरी तीन नाही आहे, दोन दोनचा सेट आहे, टोटल चार आहेत हे. तर हे असे करून हे असे त्याला जे हे आहे हँगर त्याला लावून हे असे हे होणार आहे फोल्ड. आणि हे ह्याला ड्रिल वगैरे करायची गरज नाही, तर ह्याला हे स्टिकर दिलेले आहेत त्यांनी.
हे जे आहेत हे हुक टाईपमध्ये आहेत, हे स्टिक करायचे आणि त्या त्याच्यामध्ये हे होल्ड करायचं असं आहे. हे बहुतेक मला वाटतं हा एक एकच आमच्या इकडे ह्यासाठी बाथरूमसाठी असेल, बाकी हे गावाला पाठवण्यासाठीच संदीपने आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे आणलेले आहेत हे साबण ठेवण्यासाठी जे असतात सोप रॅक, ते हे पा मागवलेले आहे. एक दोन तीन चार असे आहेत आणि क्वालिटी ठीक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, फोल्ड तर नाही होत. क्वालिटी ह्या साब साबण साबणाच्या ह्याची तर क्वालिटी चांगली आहे. ही क्वालिटी आहे ती ओके ओके आहे. तर हे मिशोवरनं वापरलेले आहे. मला असं वाटतं की कलर दुसरा असता तर बरं झालं असतं. मला वाटतं कलर त्याच्यात नसेल कदाचित, किंवा संदीपने चॉईस चूज केला नसेल. तर अशा प्रकारे हे parcel मागवलेलं आहे. तर अर्धा इकडे आणि अर्धा बाकी गावच्या घरासाठी, जे गावचं घर आहे तिथे बाथरूममध्ये वगैरे लावण्यासाठी हे मागवलेलं आहे. तशा प्रकारे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि जेव्हा हे अटॅच करणार बाथरूममध्ये ते त्या तेव्हा त्यावेळी मी तुम्हाला दाखवेल ते कसं होल्ड होतं आणि त्याच्यात किती वेट ते घेऊ शकतं, ते ज्यावेळी आपण होल्ड करू ते स्टिक त्याची पॉवर किती आहे वगैरे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेन. तर हे मागवलेलं होतं, हे तुमच्यासोबत शेअर केलं. आता जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती की मी आली की थोड्या वेळ ऑफिस वगैरे ऑफिसचे वगैरे ड्रेस असतो ते घालते, त्याच्यानंतर मी पटकन जे आपले रेग्युलर ड्रेस असते तेच घालते जे घरात घालायचे असतात ते, कारण दिवसभर ऑफिसमध्ये वे वगैरे असतो आणि त्याच्यानंतर इतकं ट्रॅव्हलिंग, मला ट्रॅव्हलिंग पब्लिक ट्रॅव्हल ना पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे, स्वतःचीच गाडी आहे, तर तरीही ट्रॅव्हलिंगमध्ये दिवसभर तेच कपडे घालून मला कंटाळा येतो. म्हणून मी ते आल्या आल्या पहिले कपडे चेंज करते. आणि नेहमीच तुम्हाला मी व्लॉगमध्ये चार पाचच जे घरचे घा घरी घालणारे जे जे टी शर्ट आहेत त्याच्यावर मी तुम्हाला दिसत असते. तर त्याचं रिझन असं आहे की मी आल्या आल्या मला फ्रेश व्हायला आवडतं आणि त्याच्यानंतर मला बाकीची कामं करायला जास्त आवडतं, फ्रेश वाटतं. म्हणून तुम्हाला नेहमीच हे सा दिसत असतील हेच कपडे किंवा हेच टी शर्ट दिसत असतील. तर आणि मला असं वाटतं की जे आपण नॉर्मल जी आपली लाईफ, जी रेग्युलर लाईफ आपण जगतो तेच तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे, नाही की कोणतं शो ऑफगिरी करायचा माझा प्रयत्न आहे किंवा रोजचं असं म्हणजे नवीन नवीन कपडे घाला, व्यवस्थित एकदम मेकअप वगैरे करून बसा, हे असं मला फेक असं काही दाखवायचं नाही. जे रिअल आहे, जसं माझं घर पण जसं आहे, किचन जसं आहे, ते सर्व मी तुमच्यासोबत तसंच मी शेअर करते. मी कोणतंही तुम्हाला इकडे काहीही लपवायचा प्रयत्न करत नाही किंवा काही नाही, जे आहे ते सर्व तुम्हाला दाखवण्यात दाखवते मी. आणि ते त्याचं हे रिझन असेल की तुम्हाला असं वाटत असेल की नेहमी हिचे हेच कपडे असतात, तर असं नाही आहे. घरी घालण्याचे जेवढे कपडे असतात तेच मी घालते, कारण ऑफिसवरून आल्यावर पूर्ण असं म्हणजे अगदी मेकअप वगैरे करून पूर्ण चांगले चांगले कपडे घालून ह्याच्यात बसावं, व्हिडिओ करावा असं मला नाही आहे. जे आपलं रेग्युलर रुटीन जे चाललेलं असतं ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं असतं म्हणून बस. तर असं हेही मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, कारण कदाचित तुम्हाला असं वाटू शकतं म्हणून. आता आता जेवण वगैरे करतो, अजून पर्व आलेला नाही आहे, काय माहिती आज स्टडी कदाचित जास्त असेल म्हणून. चला आता जेवण आणि त्याच्यानंतर काही असतं ते तुमच्यासोबत शेअर करते. झालेलं आहे, कुकरला भात लावलेला आहे, दाल तर ऑलरेडी आपली रेडी झालेली आहे, कोथिंबीर टाकायची आहे त्याच्यात. त्याच्यानंतर सलाड केलेला आहे, कांदा आणि कुकुम कुकुंबरचा, आणि हे आपलं त्याचबरोबर वांग्याचा भरीत किंवा ब-, बैंगन भरता आपला रेडी झालेला आहे. आणि ते पर्व खेळत आहे. सो आता मी थोडा वॉक वगैरे केला आणि पर्व वगैरे खेळत होते ते दाखवले. तर जेवण वगैरे तर झालं सर्व, तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आहे पर्वाचा मित्र <laughs> आरव. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.